जळगावच्या अमळनेर शहरात अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेदरम्यान शरद पवार गटाचे होर्डिंग्ज चर्चेत आलेले आहेत. पुढच्या विधानसभेला निवडून आलेले दिसणार नाहीत याची आम्ही काळजी घेऊ असा होर्डिंगवर उल्लेख करण्यात आलेला आहे. अजितदादांचा दौरा आणि शरद पवार गटाचे लावलेले होर्डिंग्ज यामुळे अनेकांचं लक्ष वेधून घेतलं जात आहे. जळगावमध्ये हे होर्डिंग्ज लावण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर शहरात अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेदरम्यान शरद पवार गटाचे होर्डिंग्ज चर्चेत आलेले आहेत. पुढच्या विधानसभेला निवडून आलेले दिसणार नाही त्याची आम्ही काळजी घेऊ असा मजकूर या होर्डिंग्सवर लावण्यात आलेला आहे. अजितदादांचा दौरा आणि शरद पवार गटाचे लावलेले होर्डिंग्ज यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर शहरात हे मोठमोठे होर्डिंग्ज लावण्यात आलेले आहेत. अजित पवार सध्या त्यांच्या जनसन्मान यात्रेमध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. आता या अमळनेरमध्ये लागलेल्या बॅनर्समुळे चर्चेला उधाण आलेलं आहे.
जळगावच्या अमळनेरमधून अजित पवारांचं खरं तर आपण बघत आहोत अजित पवारांची जनसन्मान यात्रा पुढे प्रस्थान करते. आपण बघत आहोत अजित पवार, सुनील तटकरे एका फुलांनी सजवलेल्या एका वाहनावरती आहेत. मात्र आपण तिथे समोर जर बघितलं तर शरद पवार गटाकडून काही होर्डिंग हे लावण्यात आले, जे खरं तर चर्चेचा विषय ठरत आहेत. आपण जर बघितलं तर ते पुढच्या विधानसभेला ते पुढच्या विधानसभेला निवडून आलेले पुन्हा दिसणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. अमळनेर शहर शरद पवार गट असं इथं होर्डिंग आहे. तर त्याच आपण डाव्या बाजूला जर बघितलं तर तिलोत्तमा पाटलांनी स्टॅम्प पेपरवर पक्षाशी एकनिष्ठतेशी केलेली प्रतिज्ञा ताई आपल्या हक्काची तिलोत्तमा पाटील. म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर एकीकडे अजित पवारांची ही यात्रा अमळनेरमध्ये येऊन पोहोचली असताना दुसरीकडे शरद पवार गटाने अशा प्रकारे होर्डिंग हे लावलेले आहेत. अनिल पाटील हे करते या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि ते पुन्हा निवडून आलेले दिसणार असं देखील त्यातून म्हणत त्यातून खरं तर नमूद हे करण्यात आल्यामुळे हा चर्चेचा विषय ठरतोय. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Amalner.